तर नमस्कार, मी धनंजय आणि तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज कंपाऊंड मध्ये जायला आपल्याला उशीर झालेला, त्यामुळे आपल्या RX ला घेतली आणि थेट लगेच कंपाऊंडात निघालो. पोहोचलो तर काय, हे तिघ जणच आले होते. मग आपण बाकीच्यांची वाट बघत थांबलो होतो. रनिंग केलं आणि लगेच माघारी घरला निघालो, कारण की आपल्याला कॉलेजला आज लवकर जायचं होतं. रनिंग केल्यानंतर आवरून ते घेतलं. आता तुम्हाला तर माहितीच आहे आपली केवढा आपला जीव आहे, त्यामुळे तिला पहिल्यांदा सेट करून घेतलं आणि चांगलं वाल्या फडक्यान तिचा हात पाय तोंड पुसून घेतलं आणि लगेच बॅग अडकून कॉलेजला जाण्यासाठी सज्ज झालो. खरं आपण नेहमीच घरातनं उशिरा निघतोय, त्यामुळे प्रसादला इथं मसूरमध्ये वेटिंग करायला लागतंय. मग 40च्या स्पीडनं गाडी पळवत आपण थेट पोचलो आपल्या कॉलेजवरती. आपल्या सिनियरांचा आज पेपर होता, त्यामुळे त्यांना ऑल the best म्हणून आपण पोचलो आपल्या वर्गामध्ये. खरं स्वप्नीला आज काय झालेलं काय माहिती, भाऊ आज लयच तापलेला. सातवीचा पेपर झालेला म्हणून तो आम्हाला आमच्या वर्गात दमवण्यासाठी आला होता. खरं त्याला म्हटलं की लय दमवू नको, नाही तर तुला राहिलेलं सबमिशन आमचं करून द्यायला लागल. मग मस्तपैकी आपण दुपारचं चांगलं जेवण करून घेतलं आणि आता आपला टाइम झाला होता ते घरी जाण्याचा, म्हणून मग आपली गाडी काढली आणि थेट निघालो आपण घरी. घरी जाताना आपल्याला ओमकार दादांकडे जायचं होतं, कारण की आपण जे मॅन्युअल प्रिंटिंगला टाकलेलं आहे ते कम्प्लीट झालं होतं. मग ते घेतलं आणि थेट पोहोचलो घरी. मग तुम्ही म्हणाले टकल्याचा काय विषय, तर भावानं उद्यापासून बलिदान मास सुरू होणार आहे, त्यामुळे आपण आजच टकला करून घेतलेला. मग आपण आपल्या रोजच्या व्यायामाला सुरुवात केली. खरं रोज आपण दुसरा कुठला व्यायाम मारत नाही, एवढाच व्यायाम मारतो आणि मग परत बसलो आपण टाइमपास करत. खरं उमेश व्यायाम जास्त करतो, पण त्याच्यापेक्षा जास्त आरशामध्येच बघतो. घरी जाईपर्यंत आपल्याला शुभम भाऊचा काय विषय काय समजलं नाही. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढं. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला फॉलो तेवढं करून जा.